सदर हत्येच्या मागचं कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील मयत नामे मनोज बिंद हा मिसिंग झाल्याबाबत पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता. दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयत इसमाची बॉ बॉडी मिळालेली आहे. त्या स त्या सदर ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी I Galve आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली, बॉडी तिथे भेटली आम्हाला. सदर बॉडी डिकम्पोज झाल्यामध्ये ओळख पडत नव्हती. ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले पी एम करता. त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे नातेवाईक होते त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली. त्यावेळी त्यांनी ती मयत बॉडी ओळखली की ते आमचं मिसिंग मिसिंग मुलगा मय मनोज बिंदच आहे असे निष्पन्न झाले. त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन एस एकशे तीन ऑब्लिक कंसात एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास सुरू केला होता. सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कव्हर करून सी डी आर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले. त्या आरोपीचे नाव आहे दीपक गौड आणि दीपक बिंद, हे त्याचे मैताचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये त्या आणून चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आणि सदर गुन्ह्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत. चौकशी निर्माण चौकशी दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता. मैताचे पैसे ए टी एममधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले, त्याचे परस्पर काढले, ते माहीत मनोज बिंद यांना माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्या त्याची घडवून आणलेली आहे.